तिकीट बुकिंग कोण करते? पालकांना अगोदर तिकीट द्या. मुलं राहिली तर उद्या एक तासभर आपण त्यांना दाखवू. पालकांना संधी द्या.
विकलं.
हॉरर शो बघायचा.
एक पिशवी ठेव इथं, पिशवी ठेव इथं.
गुलाबजाम दिला मी.
बरं आहे.
शेंगदाण्याचं कूट, चला कूट आणायचंय. यांनी बारीक केले. मुख्याध्यापक 1 किलो कूट आणणार आहेत. मुख्याध्यापकांच्याकडून 1 किलो कूट येणार आहे बघा उद्या.
तुम्हीच पाहून राहिले.
एकदम भोगी चवदार, अगोदर आगामी आकर्षण.
नंतर पाहिजे टाकल्या. चिल्लाव ना. इथे दे. 15ला दोन घेणार आहे.
नोट चांगली दे म्हणा त्याले.
चला खाऊ गल्ली संपत आला बघा बाजार.
15ला दोन, 10ला एक.
खाऊ गल्लीत राहिलेल्या मालाचा आस्वाद घ्या.
15ला एक, 10ला दोन, 15ला हे किती का?
थालीपीठ घरी न्या, नाचणीचं पापड घरी न्या.
हे घे, मोठे आहे.
थंडीचे दिवस आहेत, गरम पदार्थ खा.
5 रुपये दे यांना, दीदीला. 5 रुपये दे दीदीला. 5 रुपये दे. त्याला सुट्टे दिले ना?
किती रुपये झाले?
त्याला दिले का 10 रुपये?
दिले दिले.
मी धंदा करत ना. अरे झाला का
चला शिक्षक स्टाफ सगळ्यांच्या जाताना दोन दोन पिशव्या दिसल्या पाहिजेत खरेदीच्या. जो खरेदी करणार नाही तिने इथं 500 रुपये द्यायचे आहेत.
चार लोक आहेत.
खरेदी करा,
हिंड झालाय, हिंड हिंड.
माल घ्या, माल घ्या, रिकाम राहू नका.